नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कारले पिकातील कारले पिकातील व्हायरस व कळी पिवळी पडणे ॲव्हरेज कसं वाढू शकतात त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. कारले पिकामध्ये सेटिंग, फुल सेटिंग, मादी फुलांची संख्या आणि कळी पिवळी पडून जे ॲव्हरेज कमी होतं ते ॲव्हरेज आपल्याला कसं वाढवता येईल आणि व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कसा थांबवता येईल त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी साधारणतः साठ दिवसाच्या रुशान व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
पांडुरंग नारायण पिंपळगाव बावला,
तालुका
नाशिक जिल्हा.
नाशिक. आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो?
तीन वर्षापासून
तीन वर्षात काय काय पिकांना मार्गदर्शन घेतलं तुम्ही?
टमाटा आणि कारले.
टमाटा, कारले. का सातत्याने मार्गदर्शन घेतात, काय वाटतं म्हणजे?
योग्य त्यांचं मार्गदर्शन
हा,
आपल्याला ठरवलं.
मोबाईलवर शेड्यूल आहे. ते शेड्यूल फॉलो केल्यानंतर आपल्याला चांगल्यापैकी तुम्हाला वाटलं का रिझल्ट?
हो.
आता हे रखरखतं ऊन आहे, जवळजवळ चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे. कळी पिवळी पडणे हे समस्या जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्यांना आहे. आपण या बाजूला जर बघितलं, सेटिंग होत आहे, सेटिंग आपण बघतोय, परंतु ह्या ज्या छोट्या छोट्या कळ्या आहेत, या ज्या छोट्या कळ्या आहेत या ठिकाणी या पिवळ्या पडू नये याचं शंभर टक्के चांगल्या पद्धतीत फळात रूपांतर झालं पाहिजे. फळात रूपांतर होणं किंवा या बाजूला जरी आपण बघितलं, या बाजूला देखील आपण बघतोय सेटिंग आपण या ठिकाणी सगळं बघतोय, वरती ह्या कळ्या बघतोय किंवा ह्या ज्या छोट्या छोट्या कळ्या आहेत, ह्या ज्या कळ्या आहेत छोट्या छोट्या, ह्या पिवळ्या पडू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे. प्रामुख्याने या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याच्याकडं ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पाणी चांगल्या पद्धतीने अवेलेबल आहे, पाट पाणी गल्लीमधून आपण पाट पाणी गल्ली आड गल्ली दिलं पाहिजे. वापसा आल्यानंतर राहिलेल्या गल्ली आड गल्ली दिलं पाहिजे. आता फवारणी किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्यामध्ये कीटकनाशकांच्या फवारण्या घेत असताना त्याचप्रमाणे आपल्याला कळी पिवळी पडू नये म्हणून एक खूप महत्त्वाचा स्प्रे आजच्या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. त्या अगोदर पाट पाणी देताना अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना काय केलं पाहिजे जेणेकरून कळी पिवळी पडली नाही पाहिजे, व्हायरस आला नाही पाहिजे, कळ्यांची संख्या जास्त मिळून कारलं म्हणजे फळाची साईज चांगली मिळाली पाहिजे, काटा आणि रंग हिरवागार राहिला पाहिजे. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना तुम्हाला आठ दिवसाच्या अंतराने प्रामुख्याने पहिलं ॲप्लिकेशन त्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्यानंतर फवारणी मी सांगणार आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना तुम्हाला चोवीस तास एक खूप महत्त्वाची स्लरी मी सांगणार आहे. त्याच्यामध्ये पाच लिटर फोर स्ट्रोक प्रति एकर आणि त्या फोर स्ट्रोक सोबत पंचवीस किलो पॉलीसल्फेट, ज्याच्यामध्ये तुम्हाला फॉस्फरस आहे, कॅल्शियम आहे, अजूनही काही न्यूट्रिएंट्स आहे, हे पंचवीस किलो I C L कंपनीचा पॉलीसल्फेट आणि फोर स्ट्रोक आणि त्यासोबत दोन किलो गूळ हे चोवीस तास एका दोनशे लिटरच्या ड्रममध्ये दीडशे लिटर पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आणि त्यानंतर ते चोवीस तासानंतर ड्रीपमधून सोडून द्यायचं. त्यानंतर आठ दिवसाने परत एकदा काय डोस द्यायचा, आठ दिवसाने डोस तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. एकरी डोस लक्षात घ्या, पहिलं फोर स्ट्रोक पॉलिसल्फेट पंचवीस किलो दोन किलो गूळ आपण देऊन घेतला. आठ दिवसांनी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या माध्यमातून आपल्याला पुढचा डोस काय दिला पाहिजे, तो डोस आहे त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा डोस आहे एकरी एक लिटर हॅपी न्यूज मास्टर ॲग्रोचं, त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस पोटॅशियम नायट्रेट आणि एक किलो बोरान हे जमिनीतून देऊन घ्यायचंय. आता फवारणीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी कीटकनाशक असेल, कळ्यांची संख्या आपल्याला वाढवायची असेल, कळी पिवळी पडू नये, व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून या तीन चार गोष्टी लक्षात घेता पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. देशी गाईचं, गावरान गाईचं ताक त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे लिटरला दोन लिटर, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिंक दीडशे ग्रॅम, गूळ शंभर ग्रॅम आणि I P एलचा हार्जेनियम ट्रायकोड्रामा प्रोटेगो पाचशे ग्रॅम अशी फवारणी करून घ्यायची. याच्यामध्ये तुम्हाला व्हायरसचा देखील खूप चांगल्या प्रमाणात फायदा होईल. कळ्यांचे पिवळी पडणं त्या ठिकाणी थांबेल. नायट्रोजन एक्सेस होतो त्यासाठी आपण स्लरी देतोय पॉलिसल्फेट. त्याचप्रमाणे आपण हवेतील नत्र आपल्याला रोखून ठेवायचं आहे. पेऱ्यातील अंतर कमी ठेवून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी झाडाचा टोमॅटो ज्याला आपण म्हणतो, फोटोसिन्थेसिस ज्याला आपण म्हणतो, फोटोसिन्थेसिस कंटिन्युटीमध्ये राहण्यासाठी आपल्याला ते पहिलं ॲप्लिकेशन आहे. दुसरं ॲप्लिकेशन सुद्धा सांगितलं. पहिली फवारणी झाली, आता दुसरी फवारणी तुम्हाला काय करायची, तीन दिवस जाऊ द्या. दुसरी फवारणी करत असताना तुम्हाला जम चाळीस ग्रॅम मोमेंटो एनर्जी दोनशे मिली ही कीटकनाशकची फवारणी करायची. तीन चार धाव दिवस जाऊ द्या, फळांचा आकार तुम्हाला वाढवायचा आहे, कळ्या पिवळ्या पडतायत त्या देखील रोखल्या पाहिजे. आपल्याला अधिक भरघोस उत्पादन घेता येईल कसं, त्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून प्लॅटिनम पाचशे मिली, तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम ही फवारणी झाली. तीन दिवस जाऊ द्या, परत आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल, पानं पिवळे पडतायत, त्यासाठी दोनशे लिटरला डावणी किंग पाचशे मिली झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर जिब्रालिक ॲसिड दहा ते पंधरा पीपीएम म्हणजे दोन ते तीन ग्रॅम दोनशे लिटरला जिब्रालिक ॲसिड जीएचा वापर त्या ठिकाणी करायचा. त्याच्यासोबत चांगलं सीविड त्या ठिकाणी डायरेक्टर पाचशे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला अँट्राकॉल हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. तुमचा तिसरा चौथा पाचवा तोडा झालेला आहे, प्लॉट चांगला भरगच्च भरात आलेला आहे, वाढलेलं तापमान आहे, अशा वेळेस कळ्या पिवळ्या पडतायत. मग परत एकदा काय फवारणा त्या ठिकाणी केला पाहिजे, काय फवारणी केली पाहिजे किंवा कुठली फवारणी कुठला स्प्रे दिला पाहिजे, त्यासाठी salt of phosphonic acid, salt of phosphonic acid दोनशे लिटरला पाचशे मिली, दोनशे लिटरला सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड संचार फोर्टी नावाने मार्केटमध्ये आहे, मॉसफॉस फोर्टी नावाने आहे, अलग अलग नावाने आहे, वेगवेगळ्या नावाने आहे, परंतु कंटेंट काय आहे, सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड तुम्हाला दोनशे लिटरला पाचशे मिली संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान ही फवारणी घ्यायची आहे.
त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय वरद बायोटेकचं फंगी स्टॉक हे बुरशीनाशक पाचशे ग्रॅम. खूप चांगला रिझल्ट त्या ठिकाणी. पानांची ग्रीनरी, पानांवर येणारी भुरी, पानांवर येणारा करपा आणि डावणी मिल्डू हे तिघही आणि त्याचबरोबर कळी पिवळी पडणं या चौघांसाठी हा खूप महत्त्वाचा स्प्रे तुम्हाला मी सांगितला. परत एकदा काका तुमच्याकडे येतो, डॉक्टर किसान बद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आणि इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
चांगलं आहे त्यांचं मार्गदर्शन शेतकऱ्यांनी घ्यावं.
का घ्यावं?
आणि योग्य माहिती आहे.
बरोबर. तुम्ही त्र्यंबकेश्वर नगरीच्या अगदी रोड फ्रंटला तुमची शेती आहे. मला देखील खरोखर माहिती नव्हतं की तीन वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानचं टोमॅटो कारले शेतीमध्ये मार्गदर्शन घेताय आणि आज तीन वर्षानंतर तुमच्या प्लॉटवर मी स्वतः येऊन व्हिजिट केल्यानंतर मला देखील खरोखर आनंद होतो की सातत्याने शेतकरी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतात आणि त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मी शेवट तीन तीन वर्षानंतर जाऊ शकतो आणि अशी चांगली प्रतिक्रिया शेतकऱ्याची मिळाल्यानंतर डॉक्टर किसान दोन हजार चोवीसची जी नवी आशा नवी दिशा आहे त्यामध्ये अजून शेतकऱ्यांना कारले शेती असेल, दोडका असेल, वेलवर्गीय पिकांमधील आणि येत्या हंगामामध्ये अर्ली पावसाळी लागवड टोमॅटोची कधी आणि कुठली व्हरायटी घेऊन कसा बेसल डोस द्यायचा तो व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.